आज पहिल्यांदाच अशा घटना घडलेल्या आहेत की पक्षांना जिल्ह्याचे पालकमंत्री स्वतः नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देण्यासाठी आज मुलाखती घेण्यासाठी इथं आलेले आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांनी मुलाखती घेतलेल्या आहेत आणि त्यांनी स्पष्ट शब्दात जाहीर केलेलं आहे की 2-3 दिवसात जनसामान्य माणसांकडनं काय अहवाल येतो त्यावर त्यांनी पक्षाचा उमेदवार ठरवणार आहे.
गेले 7.5 वर्ष आपण होता नगराध्यक्ष, आता पुन्हा आपण इच्छुक आहात, तर काय वाटतं, संधी मिळेल, पक्ष संधी देईल असं वाटतं?
नक्कीच मला असं वाटतंय, कारण गेले 7.5 वर्ष आम्हाला भाजपनं शहराच्या विकासासाठी भरपूर निधी दिलेला आहे, कोणताही हात आकडता न घेता, आणि त्याच्याच आधारावर भरपूर शहराची कामंही झालेली आहेत. आणि 7.5 वर्षाचा अनुभव बघता, काम बघता पक्ष मला नक्कीच संधी देईल अशी अपेक्षा आहे.
प्रणिती भालकेंना संधी दिला जाणार ऑपोजिशन असं बोललं जातं, त्यांचं तुम्हाला आव्हान वाटतं?
आव्हान कोणाचं का वाटावं? आपलं काम बोलणार आहे. माणसांच्या मनात आपण किती आहोत हेही आपल्याला आजमावण्याची ही संधी आहे. मला माहिती नाही समोरचा विरोधी किती प्रबळ आहे किती नाही. फक्त आपण सध्या आपली उमेदवारी कशी टिकवता येईल आणि आपण कसा लढा द्यायचा, लढायचं तर आहे. एवढं निश्चित.
पक्षाने संधी दिली नाही तर अपक्ष राहणार?
नाही, अजून तो विचार नाही.
सपोर्ट करणार का दुसऱ्याला? पक्षाला दुसरा उमेदवार दिला तर त्याला उमेदवाराला तुम्ही सपोर्ट करणार का?
ते ठरवू की आपण आता.
ओके.
नमस्कार, मी सौ वैशाली सुनील वाळुजकर. आम्ही आत्ता पक्षाकडे नगराध्यक्ष पदाची मागणी केली आहे, त्याची सकारात्मक चर्चा झाली आहे. आम्हाला जर पक्षाने तिकीट दिले तर त्याचा आम्ही शहरासाठी विकासासाठी सुरू.
तुमची उमेदवारी निश्चित भाजपची उमेदवार निश्चित मानलं जातं आणि यश पण मिळालं असं बोललं जातं, काय भावना?
मला आनंद झाला आहे आणि मी त्या पदाचा नक्कीच उपयोग आपल्या शहराच्या विकासासाठी करेन.